शेतकरी मित्रांनो, या सीनाकाठच्या शेतकऱ्याला असा एक जिगरबाज केळी व्यापारी मिळाला. थेट बोटीच्या साह्यानं पुराच्या पाण्यात जाऊन केळीचा माल Harvesting केला आणि उच्चांकी 25 रुपये 25 पैसे एवढा भाव दिला. विचार करा, जर या व्यापाऱ्यानं हे धाडस दाखवलं नसतं तर या बळीराजाच्या हातातोंडाशी आलेला घास या आसमानी संकटानं हिरावून घेतला असता. हे व्यापारी कंदर, तालुका करमाळा येथील असून शेतकरी दिग्विजय पाटील, राहणार अनाळा, तालुका परांडा येथील आहेत. व्यापारी आणि शेतकरी यांच्या या शौर्याची दखल घेऊन राहणार नंगोर्ली, तालुका माढा येथील केळी तज्ज्ञ दत्तराज नवले पाटील यांनी या व्यापाऱ्याचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला आणि व्यापारी धनाजी गोडगी, सार्थक इम्पेक्स फ्रूट सप्लायर्स यांना पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. 1 लाख ते 2 लाख एवढा केळी बाग आणण्यासाठी खर्च येतो आणि आज काडीमोल किमतीने व्यापाऱ्यांनी केळी बागायतदारांची फरफट चालवलेली आहे. जर असे जिगरबाज व्यापारी शेतकऱ्यांना भेटले तर खरोखरच अशा व्यापाऱ्यांना सर्व शेतकऱ्यांनी सलामच केला पाहिजे. धन्यवाद.